नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही देखील जेवणासोबत कच्चा कांदा खात असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अनेक ठिकाणी जेवताना कच्चा कांदा हा आवडीने खाल्ला जातो. मात्र कांदा खाल्ल्यावर आपल्या शरीरात काय काय होते हे आपण जाणून घेणार आहोत. कांदा शरीरात रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचे काम करते. यामुळे फॉस्फरस, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी असे अनेक गुणधर्म आपल्या शरीराला मिळतात. गुडघेदुखी, सांधेदुखी व मुक्कामार यामुळे शरीरावर सूज आली असेल तर सुजलेल्या ठिकाणी कांद्याचा रस लावून घ्या, त्याने सूज लवकरात लवकर कमी होईल. कांदे खाणे हृदयाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. कच्च्या कांद्यामध्ये क्रोमियम असते. हे खनिज रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करण्यासाठी महत्त्वाचे असते, ज्यामुळे मधुमेहाचा धोका हा कमी होतो. कच्च्या कांद्यामध्ये सल्फर ऑक्सिडंट्स असतात, जे कर्करोगापासून बचाव करण्यास मदत करतात. कांद्याच्या रसामध्ये एक चमचा मध मिक्स करून दिवसातून दोन ते तीन वेळा खाल्ल्याने सर्दी दूर होते. कांदा लाल असो किंवा पांढरा, तो आरोग्यासाठी फायदेशीरच असतो. फक्त लाल कांद्यामध्ये शरीरासाठी आवश्यक असणारे पोषक तत्वे मुबलक प्रमाणात असतात. रोजच्या जेवणात कांद्याचा समावेश केल्यास रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रणात राहतं. याशिवाय कॅन्सरच्या सेल्सची वाढ होण्यापासून रोखता येऊ शकतं. शरीरातील रक्तप्रवाह व्यवस्थित राहून तोंडावरील पुळ्या, डाग कमी होण्यासाठी देखील कांदा हा खूपच गुणकारी ठरतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींशी शेअर करायला विसरू नका. आणि अजून तरी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. धन्यवाद.